मालेगाव तालुक्यातील पाडळदे गावात पंधरा वर्षीय मुलाचा खून, संतप्त गावकऱ्यांचा मालेगाव पोलीस स्टेशनवर मोर्चा. मालेगाव तालुक्यातील पाडळदे गावात काल दिनांक बारा सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास कल्पना बळीराम माळी यांचा पंधरा वर्षांचा मुलगा समाधान बळीराम माळी याला संशयित आरोपी सोमनाथ हिरामन जिंदर, राहणार पाडळदे, आपल्या शेतात बैलांना चारा टाकण्यासाठी घेऊन गेल्याच्या नंतर सोमनाथ घरी परतलाच नसल्याने त्याच्या आईने त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. सर्वीकडे शोध घेतल्यावरही समाधान न मिळून आल्याने गावकऱ्यांच्या मदतीने संपूर्ण गावात शोध घेण्यात आला. शोध घेतल्यानंतर जवळच्या विहिरीत सोमनाथ बळीराम माळी याचा मृतदेह आढळून आल्याने गावकरी संतप्त झाले. संतप्त गावकऱ्यांनी लागलीच मालेगाव पोलीस ठाण्यावर मोर्चा काढत आरोपीला अटक करण्याची मागणी केली. कल्पना बळीराम माळी यांच्या फिर्यादीवरून आरोपी सोमनाथ हिरामन जिंदर यानेच आपल्या मुलाचा खून केल्याचा आरोप केला गेला. सोमनाथ जिंदर याला मालेगाव पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास मालेगाव पोलीस करत आहेत.